मी आज सकाळी सकाळीच भाजी मंडईमध्ये गेले होते, कारण थोडंसं मंडईमध्ये भाज्या म्हणजे जास्त प्रमाणात येत असतात आणि ताज्या असतात, जे शेतकरी स्वतः तिथं आणलेले असतात. त्यामुळं मी आज मंडईत गेले होते आणि भाज्या आणायसाठी म्हणजे सकाळी सकाळीच जावं लागतं मंडईत जर ताज्या भाज्या आणायच्या असतील तर. तर आज गेले होते तिथं मग टमाटे, पत्तागोबी, पालक, मेथी आणि वाटाण्याच्या शेंगा, हिरवी मिरची, बटाटे, टमाटे आणि कारले, परत थोडेसे फळं पण आणलेले होते, म्हणजे वॉटरमेलन वगैरे. तर ते आता मी बाजूला काढून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळं आता मी त्याचा काही आता व्हिडिओ बनवत बसले नाही. पण कसं आहे की शुगर मला थोडं डायबिटीज असल्यामुळं मला सारखं म्हणजे जास्त प्रमाणात अन्न न घेता म्हणजे भाज्या आणि फळं यावरच भर द्यावी लागते. जास्त प्रमाणात ह्या भाज्या, हिरव्या भाज्या खाणं चांगलं असतं डायबिटीजसाठी. तर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.